जनजागृती उपक्रमाने माहिती अधिकार दिन साजरा. सूडभावनेनं कायद्याचा वापर नको, पोलीस निरीक्षक मोरे. सूडभावनेनं माहिती अधिकार कायद्याचा वापर न करता व्यापक जनहिताकरता करावी, असे आवाहन सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी केले. शासन निर्णयानुसार अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक माहिती अधिकार दिनानिमित्ताने विविध जाणीवजागृती उपक्रम साजरा करण्याचा निर्देश स्पष्ट देण्यात आले आहेत. त्यानुसार माहिती अधिकार अभियान यांच्या वतीनं माहिती अधिकार कायद्याविषयी सांगली शहर पोलीस स्टेशन परिसरात पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी माहिती अधिकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहिती अधिकार वक्ते शाहीन शेख. यावेळी न्यू लॉ कॉलेज भारती विद्यापीठाचे विद्यार्थी विद्यार्थिनीसह कुसुम कांबळे, प्रमोद माळी, चंद्रकांत पाटील, मोहम्मद खाटीक, आयुब सुतार, वसंत भोसले, ॲडव्होकेट त्रिशला पाटील, विनोद कदम, चंद्रकांत माळी, रमजान खलिफा, मनीषा कांबळे, रेणुका चव्हाण इत्यादी विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच एस टी महामंडळ विभागीय कार्यालय सांगली इथं माहिती अधिकार दिनानिमित्तानं व्याख्यान संपन्न झाले व इनामधामणी येथील चौकामध्ये सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेवराव घाडगे यांच्या हस्ते पोस्टर प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले.